झणझणीत तरीदार मोड आलेल्या matkichi rassa bhaji. तुम्ही बघू शकता या भाजीला काही छान तरी आलेली आहे आणि चवीलाही ही भाजी एक नंबर लागते. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. चला मग पटकन आपण मटकीची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी बनवून घेऊया. त्या अगोदर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर matkichi bhaji बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीला छान बघा कसे मोड आलेले आहे. आता सगळ्यात पहिले आपण भाजीचा मसाला बनवून घेऊया. इथे आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण लांब लांब चिरलेले कांदे घालू आणि तेलामध्ये आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला कांदे असेच ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जास्त काळे करायचे नाहीयेत. आता हे कांदे आपण थोडे साईडला करून घेऊ आणि ह्याच्यामध्येच आपण खोबरंही भाजून घेऊया. इथे खोबरं आणि कांदा आपले दोन्ही भाजून झालेले आहेत. आता आपण ह्याला थंड करून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण भाजलेलं खोबरं आणि कांदा घालूया. अद्रक, लसूण, इथे मी कोथिंबीरीची देठा घेतलेली आहे, ह्याच्याने भाजीला खूप छान चव येते. आणि टमाटर. आता हे आपल्याला मिक्सर मधून वाटून घ्यायचं आहे. आपण इथे एकदम बारीक वाटण करून घेतलेलं आहे. कमीत कमी इथे पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. इथे पॅन आपला गरम झालेला आहे, याच्यात तेल घालू, ह्याच्यामध्ये राई घालू, जिरं घालू, कढीपत्त्याची पानं, आपण जे वाटण तयार केलंय ते घालूया. हे वाटण आपण आता तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊ. मसाल्याचा खमंग असा सुवास येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान इथे मसाल्याला तेलही सुटलेलं आहे आणि छान मसाल्याचा सुवासही यायला लागलेला आहे. आता आपण फ्लेम मंद करून ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. लाल तिखट, हळद, धनेपूड, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची, कांदा लसूण मसाला, हे मसाले छान असे आपण मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि एक तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, अजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा. मसाला जर छान भाजला गेला तर भाजीला तरीही खूप छान येते. इथे मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मटकी घालूया.
आणि मटकी छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. तुम्ही मटकीला कुकरमध्ये शिजवलं किंवा भाजीमध्ये शिजवून घेतली तर दोघांची चव जी आहे ती वेगवेगळी लागते. तुम्ही दोघं प्रकारच्या भाज्या करून बघा, तुम्हाला त्याच्यातली चव जाणवेल. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. आवश्यकतेनुसार आपल्याला याच्यात पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट पाहिजे आणि किती पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही याच्यात पाणी घाला, पण पाणी घालताना तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, त्याच्यामुळे भाजीला छान तेल सुटतं. ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालू, कोथिंबीर घालणार आहोत. भाजी 5 मिनिटं चांगली उकळून घेऊ. इथे भाजी चांगली आपली इथे उकळलेली आहे. आता आपण फ्लेम मंद करून घेऊ आणि झाकण ठेवून याला 15 ते 20 मिनिटं शिजून घेऊया. मस्त इथे भाजीला बघा कसं छान तेल सुटलेलं आहे. इथे आपली मस्त चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की मस्त कलर आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट आलेला आहे. आता आपण हिला सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. इथे झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली मोड आलेल्या matkichi bhaji खाण्यासाठी तयार आहे. हिला तुम्ही भाकरी सोबत खा, खूप टेस्टी लागते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर असंच रसोईच्या गोडीबरोबर बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.